किसान विद्या प्रसारक संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सवाचं काल दिनांक 2 रोजी शानदार कार्यक्रमात उद्घाटन झालं. अध्यक्षस्थानी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार काशीराम पावरा, आमदार राघवेंद्र भदाणे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, वाशिमचे उपजिल्हाधिकारी व संस्थेचे माजी विद्यार्थी डॉक्टर अर्जुन पावरा, जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार, प्राथमिक शिक्षणाधिकारी किरण कुवर, भाजपचे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, RC Patel शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, की व्ही प्र संस्थेचे सचिव निशांत रंधे, कोषाध्यक्ष आशा रंधे, पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे, मंडळाचे सचिव रोहित रंधे, ग.स. बँकेचे संचालक शशांक रंधे, प्राचार्य BD Patil, सीमा रंधे, सारिका रंधे, विद्या रंधे, हर्षाली रंधे, रोहिणी रंधे, उद्योजक हर्षवर्धन रंधे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. CBSE स्कूलच्या ढोल पथकानं मान्यवरांचं स्वागत झालं. बँड पथकाच्या तालावर मान्यवरांना संचलनाद्वारे मानवंदना देण्यात आली. सुवर्ण महोत्सवी क्रीडा मेळाव्याची वैशिष्ट्य: एकूण 28 क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांचा सहभाग. यावर्षी बाद फेरीऐवजी झोन पद्धतीनं स्पर्धांचं आयोजन. खो खो, लांब उडी, उंच उडी, व्हॉलीबॉल, कबड्डी, रिले, रस्सीखेच, बास्केटबॉल, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, बुद्धिबळ, बॅडमिंटन, बॉक्सिंग, क्रिकेट, फुटबॉल, रांगोळी, चित्रकला, फोटोग्राफी, लिंबू चमचा, पोत्याची शर्यत, तीन पायांची शर्यत, रिंग टाकणे, बादली चेंडू टाकणे, लंगडी, दोरी उड्या हे देशी विदेशी खेळ खेळले जात आहेत. उपरोक्त सर्व स्पर्धा प्रकार सांघिक, वैयक्तिक, ॲथलेटिक्स, इंडोर अशा वर्गीकरणात विभागले. या महोत्सवात 4 झोन करण्यात आले असून उत्तर विभागाचे खेळाडू लाल रंगाच्या जर्सीत, पूर्व विभाग पिवळा, पश्चिम विभाग नारंगी, दक्षिण विभाग निळ्या रंगाच्या जर्सीत खेळत आहे. या महोत्सवासाठी 14 वर्ष आतील, 17 वर्ष आतील, 19 वर्ष आतील तसेच खुल्या गटातील स्पर्धक सहभागी होत आहेत. कला महोत्सवात वेगवेगळ्या थीमवर नृत्य होणार आहे. गणपती थीम, छोटे बच्चों के सॉन्ग, कर्मवीर अण्णासाहेब थीम, खानदेश थीम, राजस्थानी थीम अशा विविध थीमवर एकूण 27 सादरीकरण होणार आहे. या महोत्सवात 5000 पेक्षा अधिक विद्यार्थी विविध क्रीडा प्रकारात सहभागी होत आहेत. या क्रीडा महोत्सवाला माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मिनी ऑलिम्पिक असं संबोधलं होतं. संकलन श्री नवल कढरे, MDTV news, Shirpur तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.